मंडळी नमस्कार. खरं तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. आपल्याला नेहमीच आजूबाजूला भारताचं कंपॅरिझन हे जपान, जर्मनी, Pakistan, श्रीलंका या छोट्या छोट्या देशाबरोबर केलेलं बघायला मिळतं. पण खरंच भारताचं कंपॅरिझन हे ह्या छोट्या छोट्या देशाबरोबर करणं योग्य आहे का नाही आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी तुम्हाला काही डेटा दाखवणार आहे, त्यावरून तुम्हीच डिसाईड करा की भारताचं कंपॅरिझन हे कुठल्या देशाबद्दल करायला पाहिजे. जगामध्ये 195 देश आहेत. 195 देशामधले 193 देश हे युनायटेड नेशनचे मेंबर आहेत आणि 2 देश हे ऑब्झर्वर स्टेट्स म्हणून कन्सिडर केले जातात. असे 195 देश आहेत. 195 देशांचं आजच्या तारखेला म्हणजे नोव्हेंबर 2025 रोजी जर त्याचा GDP जर आपण बघायला गेलो तर लास्टचे 190 देश जर आपण सोडून दिले, पहिले 5 देश जर आपण बघितले तर 5 देशामध्ये सगळ्यात अगोदर देश आहे अमेरिका 30 ट्रिलियन डॉलर, 2 नंबरला आहे चायना 19 ट्रिलियन डॉलर, 3 नंबरला आहे जर्मनी साधारणतः 5 ट्रिलियन डॉलर, त्याला 4 नंबरला आहे भारत साधारणतः 4.5 ट्रिलियन डॉलरच्या आसपास आणि 5 नंबरला आहे जपान 4.25 ट्रिलियन डॉलरच्या आसपास. रिसेंटली न्यूजमध्ये पण आलेलं आणि इकडे तिकडे पण आपल्याला ऐकायला मिळतं की भारताने जपानला ओव्हरटेक केलं. खरंच भारताने जपानला ओव्हरटेक केलं आहे का? तर मी तुम्हाला काही डेटा दाखवतो, त्या डेटामध्ये तुम्ही चेक करा की भारताने जपानला ओव्हरटेक केलं असेल पण त्याचे खरे पॅरामीटर्स ॲक्च्युली काय आहेत. जपानची लोकसंख्या ही आहे 13 कोटी, भारताची लोकसंख्या आहे 145 कोटी, म्हणजे साधारणतः 10 पट कमी लोकसंख्या जपानची आहे भारतापेक्षा. जपानचे GDP साधारणतः 4.2 म्हणजे 4.25 ट्रिलियन डॉलरच्या आसपास आणि भारताची GDP ही साधारणतः 4.25 4.5 ट्रिलियन डॉलरच्या आसपास, म्हणजे GDPमध्ये फारसा फरक नाही आहे. जपानचा एरिया जर बघायला गेलो तर साधारणतः 3 लाख स्क्वेअर किलोमीटरच्या आसपास आहे आणि भारताचा एरिया हा 32 लाख स्क्वेअर किलोमीटरच्या आसपास आहे. म्हणजे भारतापेक्षा 10 पट छोटा एरिया वाईज असणारा देश, 10 पट छोटा पॉप्युलेशन असणारा देश भारताच्या बरोबरीनं GDPमध्ये आहे. हे झालं पहिलं पॅरामीटर. सेकंड, याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला बघायला मिळते की GDP पर कॅपिटामध्ये एका सरासरी भारतीयाचं उत्पन्न हे साधारणतः 2,55,000 प्रतिवर्ष आहे GDP पर कॅपिटाच्या हिशोबाने. आणि तेच उत्पन्न जर एक सरासरी जापनीज माणसाचं जर आपण बघितलं तर ते साधारणतः 32 लाखाच्या आसपास आहे, 30-32 लाखाच्या आसपास आहे. तुम्ही हा डेटा बघू शकता. मग भारताला जपानबरोबर कम्पेअर न करता जर आपण भारतामधला एक स्टेट महाराष्ट्र जर आपण कम्पेअर करायला गेलो तर महाराष्ट्राची लोकसंख्या 13 कोटी, जपानची 13 कोटी, महाराष्ट्राचा एरिया 3 लाख स्क्वेअर किलोमीटर, जपानचाही तेवढाच 3 लाख स्क्वेअर किलोमीटर. तर दोन्ही कंपॅरिझन महाराष्ट्राचा आणि जपानचा एरिया आणि पॉप्युलेशन वाईज ऑलमोस्ट सेम होते, पण महाराष्ट्राची GDP साधारणतः 500 बिलियन डॉलरच्या आसपास आहे आणि जपानचं अशी ॲक्च्युली खूपच कंपॅरिझन कमी आहे. असंच सेम कंपॅरिझन इंडिया जर आपण जर्मनीबरोबर करायला गेलो तर जर्मनीमध्ये लोकसंख्या आहे 8 कोटी, आपली इंडियाची लोकसंख्या आहे 146 कोटी, महाराष्ट्राची लोकसंख्या आहे 13 कोटी. म्हणजे महाराष्ट्रापेक्षा कमी लोकसंख्या असणारा देश, 8 कोटी लोकसंख्या जर्मनीमध्ये, 13 कोटी लोकसंख्या महाराष्ट्रात, आणि GDPमध्ये हा साधारणतः 5 ट्रिलियन डॉलर अजूनही भारताच्या वरती आहे. भारत 4.5 ट्रिलियन डॉलर, जर्मनी 5 ट्रिलियन dollar. येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये जरी असं म्हणलं जातं की भारत हा जर्मनीला ओव्हरटेक करणार आहे, तर मला असं वाटतं की ती काय जास्त मेजर अचिव्हमेंट नाही आहे, कारण जर्मनीची साईजच खूप छोटी आहे, 8 कोटी लोकसंख्या, राईट. जरी जर्मनीला भारताने ओव्हरटेक केलं तर भारताचं खरं कंपॅरिझन जपान जर्मनीबरोबर नाही आहे. भारताचं खरं कंपॅरिझन हे नंबर 1 आणि नंबर 2 पोझिशनमध्ये असलेल्या कंट्रीबरोबर असायला पाहिजे. त्यातलं फर्स्ट जर आपण बघायला गेलो तर चीनबरोबर. चीनची लोकसंख्या 145 कोटी, 142 कोटी आसपास, इंडियाची लोकसंख्या ही साधारणतः 146 कोटीच्या आसपास, म्हणजे दोघांची लोकसंख्या ऑलमोस्ट सेमच आहे. एरिया वाईज चीन हा भारतापेक्षा नक्कीच मोठा आहे. साधारणतः एरिया जर याचा बघायला गेलो आपण चीनचा एरिया तर साधारणतः 96 लाख स्क्वेअर किलोमीटरच्या आसपास आहे, म्हणजे भारतापेक्षा 3 पट देश मोठा आहे. पण देशाची ग्रोथ ही आपल्या वरच्या असणाऱ्या देशाबरोबरच कम्पेअर केल्यानंतरच ग्रोथ डेफिनेटली चांगली आहे. जसंच आपण अमेरिकेबद्दल जर करायला गेलो तर अमेरिकेचं ऑलमोस्ट सिमिलर तसंच आहे. अमेरिकेमध्ये तर लोकसंख्या आहे 35 कोटी, म्हणजे भारताच्या 3 पट लोक कमी राहतात. भारतात 140 कोटी आसपास लोक राहतात, 3-4 पट कमी राहतात लोक. 35 कोटी असणारी एक देश, त्यांची GDP 30 trillion dollar आणि 145 कोटी असणारा GDP यांची GDP साधारणतः 4.5 ते 5 ट्रिलियन डॉलर. म्हणजे खरं कॉम्पिटिशन तुम्हीच मला सांगा की भारताचं कोणाबरोबर असायला पाहिजे, जर्मनीबरोबर असायला पाहिजे का जपानबरोबर असायला पाहिजे? आणि अजून एक याच्यामध्ये जर पॅरामीटर आपण ॲड करायला गेलो, एक कंट्री ॲड करायला गेलो तर तो कंट्री असा की पाकिस्तान. पाकिस्तानची GDP बघायला गेलो आजच्या तारखेला तर पाकिस्तानची GDP साधारणतः आहे 330 बिलियन डॉलर, 350 बिलियन डॉलरच्या आसपास. टाटा ग्रुपने एक कंपनी, एक कलेक्टिव्ह कंपनीची जी GDP आहे, टाटा ग्रुपमध्ये 20-30 कंपन्या वेगवेगळ्या आहेत आणि या सगळ्या टाटा ग्रुपचं जर इव्हॅल्युएशन आपण करायला गेलो तर टाटा ग्रुपचं इव्हॅल्युएशन हे पाकिस्तानच्या GDPपेक्षा जास्त आहे, साधारणतः 370 बिलियन डॉलरच्या आसपास आहे. त्यामुळे इंडियाचं आणि पाकिस्तानचं कंपॅरिझन, इंडियाचं जपानचं कंपॅरिझन, इंडियाचं जर्मनीचं कंपॅरिझन किंवा इंडियाचं आणि इतर छोट्या छोट्या देशाचं कंपॅरिझन हे काही व्हॅलिड कंपॅरिझन नक्कीच होणार नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भारताचं कॉम्पिटिशन खरोखर पाकिस्तान, जर्मनी, जपान किंवा इतर देशांबरोबर असायला पाहिजे की भारताचं खरं कॉम्पिटिशन हे चीन आणि अमेरिकेबरोबर असायला पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. धन्यवाद.